संत तुकाराम महाराज अभंग. माया ही चंचळ कायम नाही. निरूपण मेघा देशमुख चव्हाण. संत तुकाराम महाराजांचा अभंग माया ही चंचळ कायम नाही हा त्यांच्या गाथेतील एक अत्यंत गहन आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून विचार करायला लावणारा अभंग आहे. या अभंगात मायेच्या स्वरूपाचे वर्णन, तिची चंचलता आणि तात्पुरतेपणा यावर प्रकाश टाकला आहे. हा अभंग भक्तिमार्गातील एक महत्त्वाचा संदेश देतो की माया ही क्षणभंगूर आहे आणि खरे सुख केवळ परमेश्वराच्या भक्तीतच आहे. माया ही चंचळ कायम नाही, नको रे मनी धरू तिची साय. जाणोनिया जगाचा व्यवहार, पडिली माया देहाभोवती पार. मायेमुळे होते भोगात बुडणे, सुखदुःखाचे चक्री फिरणे. ज्याचे त्याचे हे ठरले काम, पुढे न लागे कोणा कैसे नाम. तुका म्हणे येथे रामरंगी रंग, हेची खरे सांग परमार्थ. माया ही चंचळ कायम नाही, नको रे मनी धरू तिची साय. संत तुकाराम महाराजांच्या अभंगातील ही ओळ माया ही चंचळ कायम नाही, नको रे मनी धरू तिची साय, वारकरी संप्रदायाच्या आध्यात्मिक तत्वज्ञानाचा सारग्रह आहे. हे श्लोक मायेच्या मर्यादित स्वरूपावर प्रकाश टाकतात, जीवाला परमसत्याकडे नेल्याचे मार्गदर्शन करतात. माया ही विश्वाची मूलभूत शक्ती आहे, जी ब्रह्माच्या लीला म्हणून ओळखली जाते. ती चंचल आहे, म्हणजे क्षणभंगूर, अनिश्चित आणि भ्रामक आहे. ती कायम नाही, कारण तिचे अस्तित्व काल्पनिक आहे. ती सत्य नसून सत्याचे प्रतिबिंब आहे. तुकाराम महाराज इथे मनाला उपदेश करतात की या मायेच्या सावलीला धरू नका, म्हणजे सांसारिक मोहमायेच्या जाळ्यात अडकू नका.
आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर माया ही जीवाची मोठी अडचण आहे. ती इंद्रियांच्या माध्यमातून आकर्षण निर्माण करते. संपत्ती, सुख, संबंध, यश हे सर्व तिच्या रूपात दिसतात, पण हे सर्व क्षणिक आहेत. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीला धन लोभी वाटतो, पण ते धन एक दिवस नष्ट होते. प्रेमळ संबंध संपतात. हे चंचल स्वरूप मायेचे आहे. तुकाराम महाराज हे सांगतात की मायेच्या सावलीला धरून जीव दुःखाचे बंधन घालतो. साय म्हणजे सावली, जी मूळ वस्तूची अपूर्ण प्रत आहे. मायेची सावली धरून जीव सत्यापासून दूर राहतो. परमेश्वर हा नित्य शाश्वत आहे, तर माया क्षणिक आहे. मनाने तिच्यावर विश्वास ठेवला तर भक्तीचा मार्ग अडतो. या ओळींचा उपदेश मनाला सांसारिक गोष्टीपासून विरक्त होऊन भगवंतांच्या चरणी लावणे हा आहे. तुकाराम महाराज स्वतः मायेच्या जाळ्यात अडकल्याचा त्यांचा अनुभव होता. त्यांचे कुटुंब, व्यवसाय सारे हरवले होते. तेव्हा त्यांना विठ्ठलाची भक्तीच खरा आधार वाटला होता. ते म्हणतात, मायेच्या आकर्षणाने जीव भटकतो, आपण त्यामुळे दुःख भोगतो. उलट भगवंताचे नामस्मरण केले तर माया स्वतःच विरत होते. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, मायया मोहितम लोके सर्वं प्रतिष्ठा. मग वैराग्याने तिच्यावर मात करावी. या अभंगाचा आध्यात्मिक अर्थ जीवनात रुजवायचा असेल तर रोजच्या जीवनात मायेच्या चंचलतेला ओळखले पाहिजे. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीला नोकरीत प्रगतीची अपेक्षा असते, पण ती मिळाली नाही तरी समाधान होत नाही. त्याच्या मनात नवनवीन इच्छा जाग्या होतात. हे मायेचे चंचल स्वरूप आहे. त्याऐवजी भक्तिमार्ग अवलंबा, कीर्तन, जप, सत्संग करा. संत तुकारामांच्या ओळी जीवाला जागृत करतात की सत्य हे परमात्मा आहे, माया त्याची लीला आहे. मायेची सावली धरून दुःख कशाला कवटाळायचे? विठ्ठलाच्या चरणी शरण जायचे, तेथेच शांती आहे. जाणोनी या जगाचा व्यवहार, पडिली माया देहाभोवती पार. या जगाचा व्यवहार जाणून घेतल्यास आपल्याला असे दिसून येते की मायेचा जाळा देहाभोवती पूर्णपणे जखडून टाकतो. हा विचार संत साहित्यातील एक गहन आध्यात्मिक संदेश आहे.
ही ओळ भक्ती मार्गातील उच्च सत्य प्रतिपादित करते, ज्यात महाराजांनी संसाराच्या भ्रामिकतेला उघड केले आहे. जाणोनी या जगाचा व्यवहार या शब्दातून संत म्हणतात की जेव्हा मनुष्य या भौतिक जगातील सर्व व्यवहार, जन्म, मृत्यू, सुख, दुःख, संपत्ती, नातेसंबंध यांचा खरा अर्थ समजतो, तेव्हा त्याची दृष्टी बदलते. हे सांसारिक व्यवहार सर्व मायेचे खेळ आहेत. ते खेळ क्षणिक आहेत, ते कायमस्वरूपी नाहीत. उदाहरणार्थ, आजचे धन उद्या नष्ट होते. प्रेमातील बंधन मृत्यूने तोडले जाते. या ओळीतून संत तुकाराम भक्तांना सावध करतात की जग हे स्वप्नासारखे आहे. पडिली माया देहाभोवती पार या भागात मायेचा अंत दर्शविला आहे. माया ही अशी शक्ती आहे जी आत्म्याला देहाच्या भोवऱ्यात अडकवते. देह हा पंचभौतिक नश्वर आहे, पण पण मायेमुळे तोच खरा वाटतो. मायेचा हा पडदा पडल्यावर जीवात्मा मुक्त होतो. देहाभोवती असलेली लोभ, क्रोध, मोह, मत्सर ही माया पूर्णपणे नष्ट होते. ही अवस्था ज्ञानोदयाची आहे, ज्यात जीवाची ओळख परमात्म्याशी होते. जगाचा व्यवहार जाणणे म्हणजे विवेकाचा जन्म. तो मायेच्या जाळ्यातून मुक्ती देतो. आध्यात्मिकदृष्ट्या ही ओळ भक्तीचा मार्ग शिकवते. संत म्हणतात, भजन कीर्तन नामस्मरणाने हे ज्ञान प्राप्त होते. तुकाराम म्हणतात, संसार मायेचा खेळ, पण विठ्ठल नामाने तो ओलांडता येतो. ही जाणीव आल्यावर मनुष्य वैराग्य धारण करतो. तो देहाला भोगांचा गुलाम न करता आत्मसाक्षात्काराकडे वळतो. मनुष्य कर्मकांड सोडून निष्काम भक्ती करतो. मायेचा पडदा गळून पडल्यावर जीवन हे लीला होते. ती परमेश्वराची लीला आहे. परमेश्वराच्या कृपेने मानवाचा जीव आनंदमय होतो, कारण कारण आता दुःखाचे कारण नष्ट झालेले असते. मायेमुळे होते भोगात बुडणे, सुख दुःखाच्या चक्री फिरणे.
जीवन हा एक रहस्यमय प्रवास आहे, ज्यात आत्मा परमात्म्याच्या शोधात भडकतो, भटकतो. पण या शोधात मायेचे मोहक जाळे पसरलेले असते. माया ही ब्रह्माची लीला आहे, जी विश्वाच्या प्रत्येक कणात विखुरलेली आहे. तीच कारण आहे की माणूस भोगांच्या सागरात बुडतो आणि सुखदुःखाच्या चक्रात गुंग होत राहतो. मायेचे भासपूर्ण जाळे इतके सूक्ष्म आणि आकर्षक असते की आत्मा स्वतःचे मूळ स्वरूप विसरून जातो. मायेचा अर्थ फक्त भ्रम नाही, तर ती एक शक्ती आहे जी इंद्रियांना बाह्य जगाकडे वळवते. डोळे सौंदर्याच्या मागे धावतात, कान संगीताच्या लयीत हरवतात, जीभ मिठाईच्या चवीत रमते, नाक सुगंधात मग्न होते आणि त्वचा स्पर्शाच्या आनंदात न्हावून जाते. हे सर्व भोग आहेत जे क्षणिक आणि नाशवान आहे. पण माया ही भोगांना अमरत्वाचे वस्त्र घालते. माणूस विचार करतो हे सुख कायम राहील आणि तो त्यात बुडतो. धन, वैभव, नातेसंबंध, यश हे सर्व मायेचे रूप आहे. ते मिळाले की सुखाची लहर येते, पण ते गेले की दुःखाची काळी लाट येते. हे सुख दुःखाचे चक्र म्हणजे जन्म मृत्यू, मिलन वियोग, यश अपयश आहे. हे सर्व हे सर्व मायेच्या चक्रात फिरतात. या चक्रातून मुक्ती कशी मिळेल हे महाराज सांगतात. संत सांगतात की मुक्ती ही भक्ती मार्गाने, ज्ञानाने तथा योगाने मिळते. मायेचा भेद ओळखला पाहिजे. माया ही खरी नाही, ती ती लीला आहे. रामकृष्ण परमहंस म्हणतात की माया ही दोन प्रकारची असते, विद्या माया आणि अविद्या माया. विद्या माया परमात्म्याकडे नेते, तर अविद्या माया भोगात बुडवते. भक्ती ही मायेचा अंत आहे. हरीच्या नावाचा जप, गुरूंचे चरण, संतांच्या भजनांनी मायेचे जाळे फाटते. कबीर म्हणतात, माया मरी न मन मरा, मरमर फिरत फिरे.
माया मरत नाही, मन मरत नाही, म्हणूनच फिरत राहतो. पण राम नामाने मन मरे, मायेचा मोह संपे. या चक्रात बुडालेले जीवन दुःखमय असते. मानवाला बालपणी सुख, तरुणपणी मोह, वृद्धावस्थेत पश्चाताप असतो. पण जेव्हा मायेचा भेद होतो तेव्हा भोगांचे आकर्षण कमी होते, आत्मा जागृत होतो, परमात्म्याच्या प्रेमात रमतो. माया ही दोरीसारखी बांधून ठेवते, जीवाला सुखदुःखात लपेटते. पण पण रामभक्तीने, संत संगतीने, नामस्मरणाने ती दोरी तुटते. ज्याचे त्याचे हे ठरले काम, पुढे न लागे कोणा कैसे नाम. ही ओवी संत तुकाराम महाराजांच्या अभंगातील एक अमर वचन आहे. हे वाक्य जीवनाच्या आध्यात्मिक रहस्याला उलगडणारे आहे. प्रत्येक जीवाला परमेश्वराने त्याच्या कर्म, स्वभाव आणि उद्देशानुसार एक विशिष्ट काम दिले आहे. ते काम जसे सूर्याला उगवणे, चंद्राला प्रकाश देणे, वसंताला फुलणे, तसे प्रत्येकाचे आहे. हे ठरले काम म्हणजे प्रारब्ध आहे, कर्माचे फळ आहे, जे जन्मजात बंधन आहे. पण आध्यात्मिकदृष्ट्या हे काम केवळ भौतिक नाही, तर आत्म्याच्या उत्थानाचे साधन आहे. जसे नदीला समुद्राकडे जाणे अपरिहार्य असते, तसे तसे प्रत्येकाचे कर्तव्य त्याच्या मोक्ष मार्गाचे सोपान आहे. या ओळीचा आध्यात्मिक सारांश असा आहे की मनुष्याने स्वतःच्या कर्तृत्वावर लक्ष केंद्रित करावे. इतरांच्या यश, कीर्ती, नावाच्या मागे न लागता स्वतःचा मार्ग शुद्ध ठेवावा. पुढे न लागे कोणा कैसे न नाम, हे वाक्य आसक्तीच्या जाळीतून मुक्तीचे रहस्य सांगते. हे रहस्य म्हणजे स्वतःचे ठरलेले काम निष्ठेने करणे व इतरांच्या नावाच्या लाटांमध्ये न बुडणे आहे. हे भक्ती मार्गाचे मूलमंत्र आहे. संतांनी सांगितल्याप्रमाणे नामस्मरणात रमून राहा, पण ते नाम म्हणजे परमेश्वराचे नाम असावे. इतरांची कीर्ती हे मायेचे जाळे आहे, जे अहंकार वाढवते, आत्मविस्मरण घडवते. आध्यात्मिक जीवनात हे वाक्य एक दीपकासारखे आहे.
जेव्हा मन इतरांच्या यशाने चंचल होते तेव्हा हे स्मरण करावे, हे माझे काम आहे, माझे आहे, त्यातच माझा मोक्ष आहे. उदाहरणार्थ संत ज्ञानेश्वरांनी ज्ञान मार्ग, तुकारामांनी भक्ती मार्ग स्वीकारला. त्यांनी इतरांच्या मार्गाकडे पाहिले नाही. प्रत्येक संताने स्वतःचा ठरलेला मार्ग ध्येय केला आणि परमेश्वर प्राप्त केला. आजच्या धावपळीच्या जगात इतरांच्या नावाच्या मागे धावणे सामान्य झाले आहे. पण ही ओवी सांगते, अशी धावपळ आत्म्याला थकवते. खरा आनंद स्वकर्मात आहे. जसे मधुमक्षी फुलापासून मध घेते, त्याच वेळी फुलाला फळ देण्याचे काम करते, तसे तसे प्रत्येक जीवाचे योग्य स्थान आहे. निष्काम कर्मयोग हा या वचनाचा गाभा आहे. कर्म करताना फलाची इच्छा नको, तसेच नावाची लालसा नको. हे उपनिषदांचे तत्व आहे. तत्वमसी, तूच तूच ब्रह्म आहेस. स्वतःच्या कामात ब्रह्म दिसले की इतरांचे नाव घेण्याची गरजच शिल्लक राहत नाही. इतरांच्या नावाने मन विचलित होते, पण पण स्वकर्माने ते स्थिर होते. ध्यान, जप, सेवा हे सर्व हे सर्व स्वकर्माचे भाग आहेत. जेव्हा ही ओवी मनात रुजते तेव्हा जीवन एक साधकाचे जीवन होते. दैनंदिन जीवनात आईने मुलांची काळजी घेणे, शेतकऱ्याने शेती करणे, विद्यार्थ्याने अभ्यास करणे, हे सर्व हे सर्व ठरलेले काम आहे. यातच यातच आध्यात्मिक उन्नती आहे. तुका म्हणे येथे रामरंगी रंग, हेची खरे सांग परमार्थ. संत तुकाराम महाराजांच्या अभंगातील ही ओळ, तुका म्हणे येथे रामरंगी रंग, हेची खरे सांग परमार्थ, भक्ती मार्गातील परम सत्याची उद्घोषणा करते. ही ओळ केवळ शब्द नाही, तर जीवाच्या आत्म्याला भगवंताच्या रंगाने रंगवण्याची आध्यात्मिक प्रतिक्रिया आहे, प्रक्रिया आहे.
रामरंग म्हणजे प्रभू रामाचे दिव्य स्वरूप, जे विठ्ठल, कृष्ण किंवा परमेश्वराच्या रूपात प्रकट होते. तुकाराम महाराज म्हणतात की या भौतिक जगातील सर्व रंग क्षणिक आहेत, फक्त फक्त रामरंगच कायमस्वरूपी आणि मुक्तिदायी आहे. परमार्थ म्हणजे जीवात्म्याचे परमात्म्याशी एकरूप होणे आणि हा रंगच त्याची खरी ओळख आहे. या ओळीचा आध्यात्मिक अर्थ खोलवर जाणून घेतल्यास मानवी मनाची अवस्था समजते. मन हे जीवाचे मुख्य केंद्र आहे. ते सतत बाह्य विषयांना रंगांनी रंगते. यामध्ये धन, सत्ता, सुख, दुःख यांचे मिश्रण असते. पण हे मिश्रण मायेचे जाळे आहेत जे जीवाला बांधून ठेवतात. तुकाराम महाराज म्हणतात, येथे राम रंगी रंग म्हणजे या सांसारिक अवस्थेतच रामनामाच्या भजनाने, कीर्तनाने, सत्संगाने मनाला रामरंग लावावा. जेव्हा मन रामरंगाने रंगले तेव्हा सारे भेदभाव नष्ट होतात. जात, वर्ण, धनदौलत यांचे भेद मिटून एकच दिव्य प्रेम उमटते. हा रंग आत्म्याला शुद्ध करतो, अज्ञानाचे अंधार दूर करतो आणि आणि ज्ञानाची ज्योती प्रज्वलित करतो. वारकरी संप्रदायात ही ओळ विशेष महत्त्वाची आहे. तुकाराम महाराज स्वतः विठ्ठल भक्तीने रंगलेले होते. त्यांचे अभंग हे भक्तीचा अनुभव आहे. हेची खरे सांग परमार्थ म्हणजे हे रामरंगच परमार्थाचे खरे स्वरूप आहे. वेदांतात ब्रह्मज्ञान सांगितले आहे, पण भक्ती मार्गात रामनाम हेच ब्रह्म आहे. जसजसे मन रामनामात मग्न होते तस तसे इंद्रियांचे नियंत्रण होते, चित्ताची एकाग्रता वाढते. ध्यान, जप, कीर्तन याद्वारे रंग आत्मसात होतो. यातून जीवाला आनंदाची प्राप्ती होते, जी जी सांसारिक सुखापेक्षा श्रेष्ठ आहे. या रंगाची खासियत म्हणजे तो संक्रामक आहे. एकदा मन रंगले तर ते इतरांना प्रेरित करते. तुकारामांच्या अभंगांनी लाखो लोकांचे मन रामरंगाने रंगले.
आजही पंढरपूरच्या यात्रेत एकादशीच्या व्रतात हे दिसते. हा रंग केवळ बाह्य नाही, आंतरिक आहे. तो जीवाच्या प्रत्येक कोनाला स्पर्श करतो. हे कोन म्हणजे विचार, वर्तन, भावना आहेत. जेव्हा हा रंग पूर्ण होतो तेव्हा जीव परमात्म्यात विलीन होतो. मृत्यूनंतरही हा रंग साथ देतो, मोक्षाची कवाड उघडतो. संत तुकाराम महाराजांचा माया ही चंचळ कायम नाही हा अभंग एक आध्यात्मिक मार्गदर्शक आहे, जो आपल्याला मायेच्या तात्पुरत्या स्वरूपाची जाणीव करून देतो, परमेश्वराच्या भक्तीत स्थिर राहण्याचा उपदेश करतो. या अभंगाचे आध्यात्मिक महत्त्व मायेची चंचलता, वैराग्याची आवश्यकता आणि परमेश्वराचे स्थिरत्व यावर आधारित आहे. तर्कसंगत दृष्टिकोनातून हा अभंग आपल्याला सुखदुःखांच्या चक्रातून बाहेर पडण्याचा आणि सत्याचा मार्ग स्वीकारण्याचा मार्ग दाखवतो. दैनंदिन जीवनात हा अभंग आपल्याला तणावमुक्त जीवन, संतुलित मानसिकता, प्राधान्यक्रम ठरवणे आणि आत्मशोधाचा मार्ग प्रदान करतो. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.